हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर बघा, शुभरात्री सर्वांना. रात्रीची वेळ आहे आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर आधीचा ब्लॉग पाहिला असाल तर तुम्हाला माहिती आहे की आज ना रात्री संध्याकाळी आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो जेवायला. आज 1 जानेवारी, 1 जानेवारीचा ताईंनो हा व्हिडिओ आहे आणि आजींचं वाढदिवसाचं सेलिब्रेशन झाल्यानंतर ना आम्ही हॉटेलला जेवायला गेलो होतो. तर थोडीफार जी भांडी होती तर ती सगळी घासून घेतली होती आणि हे कट्टा माझा जो आहे किचन काउंटर तो क्लीन करायचा राहिला होता. तर बऱ्याचदा तुम्हाला मी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी नाईट रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन की मी नाईट म्हणजे ना किचन कसं स्वच्छ करून ठेवते रात्रीचं, जेणेकरून घरामध्ये ना पाल, झुरळ, मुंग्या असं अजिबात होत नाही. तर जाताना ना हॉटेलमध्ये जाताना 9:30, मला वाटतं 8:30 की 8:45च्या दरम्यान आम्ही गेलो होतो. तर तेव्हा ना मी उडदाची डाळ भिजत घातली होती. तर आज शनिवार होता 1 तारखेला, तर म्हटलं की उद्या रविवार आहे तर उद्या स्पेशल काहीतरी नाश्त्यासाठी करूया. बरेच दिवस झालं साऊथ इंडियन पदार्थ बनवणं झालेलं नाही आहे. इडलीसुद्धा केली नाही आणि डोसासुद्धा केला नाही. तर मग म्हटलं काहीतरी वेगळं करूयात. ताई पण आल्या होत्या, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर नणंदबाईसुद्धा आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर दोन्ही मुलं आले होते, दोन्ही भाचे. तर म्हटलं नाश्त्याला वेगळं काहीतरी झालंच पाहिजे. तर उडीद वड्यांची डाळ भिजत घातली होती मी, म्हणजे उडीद वडे करायचे होते, मेंदू वडे, तर त्यासाठी ना उडदाची डाळ भिजत घातली होती जाताना. आणि 12 वाजेपर्यंत ना 3 तास पूर्ण झालेले आहे. म्हणजे 3 तासात ना उडीद वड्यांची डाळ छान भिजते, मस्त अशी भिजते. तर आता ती वाटून घेणार आहे मिक्सरला. तर त्याआधी ना हा किचन काउंटर स्वच्छ करायला घेतलेला आहे. स्वच्छता करताना फारसं मी काही जास्त करत नाही किंवा कुठलाही असं DIY जे क्लीनर आहे, क्लिनिंगसाठी आपण जे लिक्विड वगैरे तयार करतो तर तसं मी काय वापरत नाही. मी ते फक्त वीकली किंवा मंथलीच यूज करते. तर आता इथं नॉर्मली आपण जसं स्वच्छता करतो किचन कट्ट्याची तशीच मी स्वच्छता करून घेतलेली आहे. फक्त 1-2 नियम जे आहेत ना ते मी अगदी कटाक्षानं पाळते. ते म्हणजे बघा, कोपरा ना कोपरा मी घासून घेते. जी पाठीमागची पट्टी आहे तुम्हाला दिसत असेल किचन काउंटरची जी ब्लॅक कलरची बॉर्डर आहे तीसुद्धा मी खसाखस घासून घेते. मग त्यानंतर किचन कट्टासुद्धा कानाकोपऱ्यातनं घासून घेतलेला आहे. कोपऱ्यामध्ये माठ ठेवलेला असतो, त्या माठाच्या खालीसुद्धा चिकट चिवट होता कामा नये म्हणून रोजच्या रोज तो सुद्धा कोपरा मी घासत असते. म्हणजे ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत संपूर्ण कट्टाना मी घासून घेत असते रोज रात्री. आणि खिडकीच्या खालची जी टाईल्स आहे त्या टाईल्स पण मी रोजच्या रोज घासते. वीकली किंवा मंथली मी तुम्हाला जर वर काचा दिसत असतील त्याच्यावर काचेचे भांडे ठेवलेले आहे खिडकीच्या बाजूला, तर वीकली आणि मंथलीच मी त्या वरच्या खिडकीच्या वरच्या टाईल्स आणि त्या काचा घासून काढत असते. रोज रात्री माझं एवढंच काम आहे. स्वच्छ हा माठ मी रोजच्या रोज धुते आणि रोजच्या रोज भरते. त्याच्या खालचीही माठाखालची जागासुद्धा जी आहे ना तीसुद्धा रोजच्या रोज क्लीन करते, म्हणजे जेणेकरून तिथंसुद्धा डाग पडणार नाही, चिकट चिवट होणार नाही पाणी गळून गळून. तर त्यामुळे एवढी मी काळजी घेते. आणि खरकटं जे आहे अन्नाचा कणही मी झोपताना कट्ट्यावर अजिबात ठेवत नाही, जेणेकरून आपल्या घरामध्ये झुरळं होणार नाहीत, मुंग्या होणार नाहीत. आणि माठ असा ना सकाळी भरला की रात्रीचं काय होतं, थोडा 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 संपत येतो. मग थोडंसं जे पाणी राहिलेलं असतं तर ते मी एका जगामध्ये भरून ठेवते, जेणेकरून रात्रीचं जर कोणी उठलं तर ज्यांना तहान लागली असेल ते त्या जगातलं पाणी पितात आणि हा माठ जो भरलेला आहे तो सकाळपर्यंत थंड होतो. तर स्वच्छ झालेला आहे बघा किचन कट्टा एकदम क्लीन झालेला आहे. तांब्या भरून ठेवलेला आहे मला पाणी पिण्यासाठी आणि जगातलं पाणी जे आहे तर ते इतर मंडळींसाठी ठेवलेलं आहे. घरातले सगळेच मंडळी झोपलेले आहेत आणि माझ्या एकटीचं काम चालू आहे. तर इकडे मी तुमच्याबरोबर हे वड्यांचं पीठ शेअर करते की बघा अशा पद्धतीनं मी हे पीठ वड्यांचं वाटून ठेवलेलं आहे. उडदाची डाळ मी भिजत घातली होती, जवळजवळ 0.75 किलो डाळ मी भिजत घातली होती आणि ती आत्ता वाटून ठेवलेली आहे. त्यावर झाकण ठेवते पॅक असं आणि त्यानंतर त्याच्यावर ना वजनदार वस्तू म्हणजे दगड वगैरे तुमच्या घरामध्ये एखादा असेल तर ते आपल्याला ह्या पातेल्यावर ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीनं ते पीठ फुगावं. आणि जितकं ते पीठ ना फुगणार आहे ना, म्हणजे जास्तही प्रमाणात फुगायला नाही पाहिजे, थोड्याशा प्रमाणात जरा ते फुगलं की मग वडे छान खुसखुशीत होतात. तर आता हे एवढे सगळे भांडे मी ना जाताना घासले होते, या टोपलीमध्ये तुम्हाला दिसत असतील, तर ते ना बाहेर सुकायला ठेवले होते, तर सुकलेले आहेत छान आणि तेच कट्ट्यावर आणून ठेवलेले आहेत. इथं तुरीची डाळ मी भिजत घालते. तर वडे म्हटले तर सांबार होणारच आहे, त्यामुळं ना पटकन डाळ शिजावी यासाठी ना मी तुरीची डाळ संध्याकाळीच, जर सकाळी मला नाश्त्याला उडीद वडे करायचे असतील तर रात्री झोपताना मी उडदाची डाळ सॉरी तुरीची डाळ थोडी भिजत घालते, जेणेकरून आपली इंधन बचतसुद्धा होईल आणि एका शिट्टीतच डाळ शिजते आणि त्याचा पटकन सांबार करता येतो. तर आता इकडे पाणी पिऊन घेते मी, तांब्याभर पाणी माझ्यासाठी ठेवलं होतं आणि अशा पद्धतीने आपला आता किचन कट्टा क्लीन झालेला आहे. तर असंच मी किचन कट्टा रोज क्लीन करत असते, जास्त काहीही वापरत नाही, फक्त एक दोन जे नियम आहे ते अगदी कटाक्षाने पाळते. कानानं कोपरा घासून काढते किचन कट्ट्यावरचा. इकडे सगळे मंडळी बघा झोपलेले आहेत. आणि अजून एक नियम म्हणजे किचन कट्ट्यावर कुठल्याही प्रकारचं खरकटं ठेवत नाही. तर चला आता झोपायला जाते. Good night.
तर ताईंनो, मी तुम्हाला आता भेटते सकाळी सकाळी. शुभ सकाळ सर्वांना. आणि सकाळची वेळ आहे, तर बघा आत्ता वाजलेले आहेत 5:30. आत्ताच मी तुमच्याबरोबर बाहेरचं जे वातावरण आहे पहाटेचं ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत किचनमध्ये. किचनची लाईट ऑन केलेली आहे आणि जसं आपण किचन कट्टा स्वच्छ ठेवला होता, रात्री केला होता, अगदी तसाचा तसाच स्वच्छ आहे. 5:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. 4चा अलार्म मी लावला होता आणि मुळात आपल्याला ना झोपायला उशीर झाला होता. 1-1:30 नंतर मी झोपले, त्यामुळं उठायला पण थोडा उशीर झालेला आहे. 4 वाजता मला आज उठायचं होतं. तर पीठ आपण बघितलेलं आहे उडीद वड्यांचं, बऱ्यापैकी छान असं फुगलेलं आहे आणि मस्त असं किचन कट्टा ना रात्री स्वच्छ करून ठेवला की सकाळी किती आपली प्रसन्न आणि फ्रेश वाटते ना आपल्याला, सगळीकडं स्वच्छ स्वच्छ असं बघून. तर आता बघा बाथरूममध्ये आलेले आहे आणि आंघोळीसाठी पाणी सोडणार आहे. पाणी सोडल्यानंतर माझं जे काही काम आहे बाहेरचं लोटून झाडून काढणं ते सगळं मी करते. त्यानंतर स्वतः पाणी पिऊन घेते, हातपाय तोंड धुते आणि मग इतर जी काही कामं आहेत ना ती सगळी कामं करते. आंघोळ वगैरे झाल्यानंतरचं ताईंनो बघा आता मी हे कपडे जे आहेत ना ते वाळत घातलेले आहेत. आता ह्या ज्या ओढण्या आहेत, साड्या आहेत, गाऊन, जी काही माझी कपडे होती नवीन, तर ती ना ही 2 दिवसाची कपडे आहेत. तर ही नवीन कपडे असल्यामुळं ना मी रोजच्या रेग्युलर कपड्यांमध्ये ही कपडे धुवायला टाकत नाही. साड्यासुद्धा आता यूट्यूब चालू केल्यापासून ना रोज एक साडी नेसते. म्हणजे ज्या काही माझ्याकडे साड्या होत्या ना त्या सगळ्या साड्यांचा आता हल्ली वापर होत आहे. तर त्यामुळं ना एकत्र सगळे कपडे करते जे नवीन आहे ते, आणि नवीन कपडे सेपरेट असे धुवायला लावत असते. सकाळी सकाळी बघा हे 6 वाजलेले आहेत आत्ता आणि 6 वाजताना मी हे कपडे सगळे वाळत घातलेले आहेत. आता किचनमध्ये आलेले आहे आणि आता सुरुवात करणार आहे देवपूजेला. तर आंघोळ वगैरे झालेली आहे आणि हळूहळू माझे जे काही म्हणजे आता रात्रीचे भांडे होते तर ते सगळे ना मी मांडणीला लावून घेणार आहे. अजूनही घरातले सगळे मेंबर्स जे आहेत ना ते झोपेतच आहेत आणि कुठलाही आवाज न करता हळूहळू भांडे उचलायचे आणि मांडणीला लावायचं काम माझं चाललेलं आहे. आता हॉलमध्ये सगळे झोपलेले असताना कुठलंही काम करता येत नाही, तरीसुद्धा एका बाजूनं ना मी देवपूजा करून घेते. कारण सकाळी सकाळी जर देवपूजा झाली ना, आत्ताचं टायमिंग आहे ताईंनो 6:15 6:30 वाजलेली आहे आणि सकाळी सकाळी देवपूजा झाली की ना प्रसन्न वाटतं आणि मग इतर कामांना सुरुवात करता येते. आता लोटझाड तर मला काही करता येणार नाही, कारण हॉलमध्ये ना मुलं झोपलेली आहेत आणि बाहेरचं जे आहे ना तर ते मी लोटलेलं आहे. तर आता बघा गॅसचं पूजन करते. माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे, पण करते.
देवपूजा केलेली आहे सकाळी सकाळी आणि गॅसचं पूजन करून घेते. गंधगोळी लावलेली आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे आणि थोडीशी साखर ठेवते, ओवाळून घेते आणि नमस्कार करते. असं रोजचं माझं साधं सिंपल असं पूजन आहे. अमावस्या पौर्णिमा असली की मग मी स्वस्तिक काढते. तर जर तुम्ही माझे मागचे ब्लॉग बघितले असाल तर तुम्हाला माहिती असेल. आता तुळशीला पाणी घालायचं तर गॅलरीमध्ये एका कोपऱ्यामध्ये ना पूर्व दिशेला तुळस लावलेली आहे मी आणि समोरच सोनजाई देवीचा डोंगर आहे, तर देवीचं देवस्थान आहे. तुळशीला पाणी घालायला उभी राहिले की नेमकं देवीचं दर्शन होतं आणि तुळशी मातेचं सुद्धा दर्शन करते. अलीकडच्या बाजूला सूर्यनारायण <laughs> वर येताना मला दिसतात. तुळशीला पाणी घालून झालं की सूर्यनारायणांना जल अर्पण करायचं, नमस्कार करायचा आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करायची. मग तिथून पुढे नाश्ता, मग घरातली झाडलोट, इतर सगळी जी कामं आहेत ना ती सगळी कामं करायची. तर तुम्हालासुद्धा मी सूर्यनारायणांचं दर्शन घडवलेलं आहे. आता ही सगळी देवपूजा आटपून घरामध्ये आलेली आहे आणि टोमॅटो आधी ना बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आलंसुद्धा किसून घेतलेलं आहे आणि कांदासुद्धा कट करून ठेवलेला आहे. तेवढ्या तिकडे ना टोमॅटो बारीक करता करता म्हणजे टोमॅटोची प्युरी करून घ्यायची होती मला सांबारमध्ये घालायला, कारण बारीक कट केलेलं टोमॅटो ना आमच्या इकडे सांबारामध्ये घातलं तर कोणाला आवडत नाही. तर ज्याची त्याची पद्धत ना, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. मला तरी कट करून घातलं तर आवडतं, पण घरातल्यांना आवडत नाही, त्यामुळे मी प्युरी करून घेतलेली आहे. तर टोमॅटोची प्युरी करता करता मला चहालासुद्धा कप मांडून घेतला होता. चहा गाळलेला आहे आणि देवपूजा झाली ना की चहा प्यावासा वाटतो. देवपूजेच्या आधी ना मी चहा घेत नाही, देवपूजा झाल्यानंतरच चहा घेते. आणि आता आलेली आहे सगळी सांबार फोडणी घालायची तयारी करून ठेवलेली आहे आणि खाली आलेली आहे गार्डनमध्ये. तर देवपूजा तर झाली होती, पण देवांना ना फुलं घ्यायची राहिली होती, तर फुलं घेण्यासाठी आलेले आहे. आणि तुमच्याबरोबर हा पानाचा वेल मी शेअर करते. तर हा नागवेलीच्या पानांचा वेल आहे. जर गार्डनिंगचा ब्लॉग तुम्ही पाहिला असाल तर तुम्हाला माहिती असेल, सगळी पानं ना पिवळी पडली होती आणि अक्षरशः म्हणजे हा वेल जो आहे ना तो पूर्णपणे वाळून गेला होता. ज्या वेळेला आम्ही गार्डनिंग केलं थोडंसं, त्यावेळेला मी इकडे खत आणि माती मिक्स केली होती आणि घातली होती नागवेलीच्या पानांना, त्यामुळे हिरवागार असा वेल झालेला आहे. कढीपत्ता आता मी फ्रेश असा ताजा तोडून नेते आहे सांबार फोडणी घालण्यासाठी. आणि नागवेलीचा वेल तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवते, त्याच्यावरनं नजरच हटत नाही आहे, इतका छान तो फुललेला आहे, हिरवागार झालेला आहे. नाहीतर सगळी पानं ना पिवळी पडली होती आणि वाळून गेला होता. आता त्या वेलाकडं बघितलं ना की खूप छान वाटतं, अगदी फ्रेश वाटतं. इतकी छान हिरवी हिरवी गार पानं ना सगळीकडे झालेली आहेत, दिसत आहेत. तर असाच टवटवीत राहावा वेल, त्यामुळे ना मी खत पाणी सतत घालत असते झाडांना. आता ना ताईंनो हे 7चं टायमिंग, 7 वाजता ना आमचे पेपरवाले काका येऊन पेपर टाकून जातात. तर पेपरसुद्धा मी घेतलेले आहे आणि आज इकडे किचनमध्ये आलेले आहे. पेपर वाचायला तर आपल्याला काय वेळ मिळत नाही, प्रत्येक लेडीजचं तसंच असतं सकाळी सकाळी. तर पेपर बाजूला ठेवून दिलेला आहे. पेपर वाचायला आवडतो पण वेळ मिळत नाही. तर असो आता इकडे बघा, सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि हे रात्री ना आपण डाळ भिजत घातली होती, तुरीची डाळ, तर त्यातलं ना पाणी काढून घेऊया आणि असं सांबार फोडणीला घालूया. सांबार फोडणी घालण्यासाठी ना कांदा कापून ठेवलेला आहे, कढीपत्ता फ्रेश असा आणलेला आहे. आणि मग त्यानंतर इकडे बघा थोडीशी ना अगरबत्तीसुद्धा मी किचन कट्ट्यावर सकाळी सकाळी लावत असते, तर प्रसन्न वाटतं. आता सगळी तयारी झाल्यानंतर ना इंडक्शनवर मी कुकर ठेवलेला आहे. कढीपत्ता आधी घातला, त्यानंतर जिरं मोहरी घातली आणि त्यानंतर कांदा घातला. तर हा मस्तपैकी असा तेलावर तळून घ्यायचा. बरेचसे जे पदार्थ आहेत ना ते ह्या इंडक्शन शेगडीवर होतात आणि गॅस पण वाचतो. म्हणजे आता आम्ही घरामध्ये 6 मेंबर्स आहेत ना, तरीसुद्धा आम्हाला गॅस ना 1 महिन्याच्या वर जातो. तर यामुळेच, कारण याच्यावर चहासुद्धा होतो, पाणी गरम होतं, दूध गरम होतं, बरेचसे पदार्थ ना इंडक्शनवर होतात. डाळ फोडणीला घालून होते. आणि कुकर इंडक्शनचा आणल्यापासून ना या कुकरमध्ये बऱ्याचशा अशा भाज्यासुद्धा फोडणीला घातल्या जातात. फक्त गॅस आम्ही ना भाकरी टाकण्यासाठी किंवा चपाती करण्यासाठी, भात करण्यासाठी वापरतो. चहा, दूध वगैरे याच्यावरच इंडक्शनवर होतं. आता मसाले सगळे घातलेले आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे, सांबार मसाला घातलेला आहे, रोजचं ना लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि मस्तपैकी कांदा भाजून घेतला आणि त्यानंतर मग मी टोमॅटोची प्युरी त्यामध्ये घातलेली आहे. आता ही प्युरी आपल्याला ना मस्तपैकी छान परतून घ्यायची आहे, या सगळ्या जिन्नसामध्ये भाजून घ्यायची आहे. आणि मग भाजल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला ना रात्री भिजत घातलेली तूर डाळ आहे ना ती घालायची आहे. ती अगदी एका शिट्टीमध्ये शिजणार आहे. तर ताईंनो ना यामध्ये कोणी कोणी वांगं ॲड करतं, सांबार म्हटलं की वांगं, कोणाला कोणाला शेवग्याची शेंग आवडते मिक्स करायला, पण आमच्या घरातल्यांना ना प्लेन सांबार आवडतो, कुठलीही भाजी ॲड केलेली आवडत नाही. नाहीतर सांबारमध्ये बटाटा, वांगं आणि त्यानंतर ह्याचं शेवग्याची शेंगसुद्धा ॲड करतात, पण आमच्याकडं इकडं भाज्या ॲड केलेल्या अजिबात आवडत नाही. तर प्रत्येकाच्या घरातल्या प्रत्येक मेंबर्सच्या आवडीनिवडींना जपाव्या लागतात. तसा प्लेन सांबार मी केलेला आहे. आणि त्यामध्ये ना मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये टोमॅटोची प्युरी बारीक केली होती, त्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि तेच पाणी कुकरमध्ये ओतलेलं आहे. नंतर चांगलं असं पाणी त्यामध्ये घालून कोथिंबीर घालून आता आपण ना एक शिट्टी काढून घेणार आहोत. एक शिट्टी काढल्यानंतर आपलं हे इंधन जे आहे, इंधन बचत भरपूर होते, त्यामुळं रात्रीची डाळ भिजत घालायची आणि इंडक्शन शेगडी वापरायची, म्हणजे भरपूर प्रमाणात गॅससुद्धा वाचतो. पीठ असं बऱ्याच म्हणजे चांगलं असं फॉर्मेट झालेलं आहे. हे खिसून घेतलेलं आलं जे आहे ते आपण या पिठामध्ये घालायचं आहे. तर थोडीशी मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर राहिली होती सांबारमध्ये घातली.
तेव्हा तर ते थोडीशी घातलेली आहे. आता ही जी डिश आहे ना, तर ती मी मधोमध ठेवते गॅसच्या, म्हणजे गॅस एवढा कष्ट करून रात्री धुतलेला आहे तर तो खराब होणार नाही. आणि पारिजातकाचे फुलं मी गॅसवर ठेवलेले आहे, तुम्ही पाहिलं असाल. तर इकडे थोडेफार जी भांडी होते ना सांबार फोडणीला घालून झाल्यानंतर, तर ते सगळे धुवून घेतलेले आहेत. तर थोडासा हिंगसुद्धा मी या पिठामध्ये घालते, कारण उडदाचं पीठ थोडंसं पचायला जड असतं. आणि त्यानंतर मीठ घातलेलं आहे. माझ्याकडे हे ब्लेंडर जे आहे तर त्याची लिंक मी बऱ्याच व्हिडिओजच्या खाली शेअर केलेली आहे. तर हे ब्लेंडर ना मला भरपूर कामी येतं, म्हणजे तूप जरी कडवायचं असेल ताक, तर ताकसुद्धा मी यानेच हलवते. बरेचसे जे बॅटर आहे ना फेटायचे असतील केकसाठी म्हणा किंवा उडीद वड्यांचं जर फेटायचं असेल तर त्यासाठी मला कामी येतं. आणि 450 रुपयालाच हे मला बसलेलं आहे. मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे आणि म्हणजे एकदाही बिघडलेलं नाही, इतकं भारी हे चालतंय, खूप छान हे आहे. नाहीतर बाहेर आपण दुकानात घ्यायला गेलं ना की त्याची किंमत 1300-1400 सांगतात आणि मला 450मध्येच मिळालेलं आहे. तर ताईंनो इकडं बघा, एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये ना मी उडीद वड्यांचा गोळा सोडून बघते. तर पीठ तयार झालेलं आहे उडीद वड्यांचं. उडीद वडे करण्यासाठी हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये किंवा पातेल्यामध्ये पाणी घ्या आणि पिठाचे गोळे ना पाण्यामध्ये सोडायचे आहेत. जर ते पाण्यामध्ये बुडले तर ते पीठ आपल्याला उडीद वडे करण्यासाठी रेडी नाही आहे. आणि तो गोळा जर पाण्यावर तरंगला तर समजायचं की ते पीठ जे आहे ते उडीद वडे करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर जोपर्यंत पाण्यावर गोळा तरंगत नाही आहे तोपर्यंत आपल्याला ते पीठ फेटत राहायचं आहे. आणि उडीद वड्यांचं पीठ फेटण्यासाठी भरपूर ताकद लागते, त्यामुळं मी हे पीठ जे आहे ना ते ब्लेंडरने फेटलेलं आहे. तर लगेचच पाण्यावर गोळा तरंगायला लागला होता आपल्या पिठाचा. जर पाण्यावर गोळा तरंगला नाही तर पुन्हा एकदा आपल्याला पीठ फेटून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. जोवर आपला उडीद वड्यांच्या पिठाचा जो गोळा आहे पाण्यावर तरंगत नाही तोवर आपल्याला हे पीठ फेटतच राहायचं आहे. तर अशा पद्धतीनं ना पीठ उडीद वड्यांचं तयार करून घेतलेलं आहे. आणि ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. तुमचं पीठ जर असं तरंगलं ना पाण्यावर आणि तुम्ही वडे केले तर अगदी खुसखुशीत आणि कमी तेलातच वडे होतात, खमंग होतात. जर तुमचं पीठ उडीद वडे करताना जर थोडंसं पातळ झाले असेल तर त्यामध्ये ना लगेचच आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तर यानंसुद्धा वडे अगदी खुसखुशीत होतात. अजिबात म्हणजे पातळ जर पीठ झालं असतील, तुम्हाला जर वडे घालता येत नसतील, वडे वाकडे तिकडे होत असतील तर या सगळ्या ज्या अडचणी आहेत, तर हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत त्यावर एकच सोल्युशन आहे की तुम्ही जेव्हा तुमचं पीठ पातळ होतं तेव्हा तुम्ही ना त्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. आणि जर तुम्हाला वडे घालता येत नसतील तर त्यासाठी ना मी भरपूर अशा पद्धती मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेल्या आहेत. तर वडे वगैरे तळून झाले, सगळ्यांनी खाल्ले, सगळ्यांच्या आंघोळ्यासुद्धा झालेल्या आहेत. अंथरुणं पांघरुणं सगळ्यांनी काढले आणि सगळ्यांची गडबडच चालू होती. वडे तळून झाल्यानंतर थोडासा मी हॉल आवरून घेतला, सोफ्याचे कवर वगैरे लावले आणि लगेचच इकडे गहू निवडायला बसलेले आहे. आता हे जे गहू आहेत ना, तर ते जुने गहू आहेत मागच्या वर्षीचे आणि ते असे मस्त असे मुरलेले आहेत. म्हणजे पुरणपोळीचा जेव्हा स्वयंपाक करायचा असतो ना, तेव्हा असे गहू वापरायचे असतात, मुरलेले जुने गहू. तर ते दळून आणायचे आणि त्याचे पुरणपोळीच्या पिठासाठी त्याचं पीठ मळायचं ह्या गव्हाचं, जुन्या गव्हाचं. तर आपली पोळी कधी फाटत नाही, बिघडत नाही, एक नंबर अशी जुन्या गव्हाची पोळी येते. तर त्यामुळे ना पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी जुने गहू वापरायचे आहेत, जुन्या गव्हाचं पीठ दळून आणायचं असतं. तर हे थोडेसे गहू होते जुने, तर तेच मी चाळून घेतलेले आहे. आता गाळगाळ राहिला होता, म्हणजे थोडंसंच राहिलेलं आहे, तेवढेच गहू राहिलेले आहेत जुने. तर ते सगळे गाळ खाली राहिला होता, तो सगळा चाळून घेतलेला आहे आणि लगेचच ते पीठ दळून घेतलेलं आहे. ज्वारीचंसुद्धा पीठ मी दळून आणणार होते आज, तर ते ज्वारी पोत्यामध्ये भरून ठेवली होती. घरातले सगळे मेंबर्स ना दळण झाल्यानंतर लगेचच नाश्ता करायला बसले होते आणि इकडं माझं वडे तळणं चालू होतं. तर आता ना जसं जसं पीठ आताचं हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, 8:45 वाजलेले आहेत, 9 8:45 वाजलेले आहेत आणि आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहोत. म्हणजे सकाळी सकाळी एकदा लवकर उठलं ना की दळणं वगैरे पटपट होतात. मग गव्हाचंसुद्धा दळण झालं, ज्वारीचं दळण झालं, घरातली स्वच्छता झाली नाही तर बरीच कामं झाली. धुणंसुद्धा मशीनमध्ये जे लावले होते कपडे ते सुद्धा वाळत घालून झालेले आहेत.
दिदे, तो केक संपव आणि तुझं तो दुसरा केक आण जरा.
बरीचशी कामं एकदा लवकर उठली ना की पटपट होतात, म्हणून लवकर उठणं कधीही चांगलं. तर सांबार तुम्ही बघताय, सांबार खूप टेस्टी झाला होता आणि अगदी थोडाच सांबार राहिलेला आहे, सगळ्यांना सांबार आवडला. तर आता ताईंनो मी तुम्हाला भेटते आहे नाश्ता वगैरे झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर संध्याकाळी. तर मधला जो दुपारचा वेळ होता ना तो खूप गरम होत होतं म्हणून मी गाऊन घातला होता. आणि आता 5:30 वाजलेले आहेत आणि हे जे भांडे होते ना नाश्त्याचे आणि स्वयंपाकाचे सुद्धा, तर मी ते तसेच ठेवले होते, कट्टा तसाच ठेवला होता. आणि यूट्यूबचं जे काम होतं महत्त्वाचं म्हणजे एडिटिंग करणं आणि व्हिडिओ अपलोड करणं, तर तेच करत बसले होते मधल्या वेळेत दुपारनंतर एक 5 वाजेपर्यंत. आणि 5 वाजता 5च्या नंतर मी हे सगळं आटपायला घेतलेलं आहे, आवरायला घेतलेलं आहे. तर सकाळपासून ना खूप गडबड चालू आहे, म्हणजे काल रात्रीपासून, म्हणजे तुम्ही ब्लॉग सुरुवात केल्यापासून पाहत असाल, रात्री झोपणं उशिरा झालं, सकाळी लवकर उठणं झालं, त्याच्यामुळं ना झोप कमी मिळालेली आहे. तर त्यामुळं ना मी खूप थकले, म्हणून मग मी एका बाजूला ना भातसुद्धा शिजत घातला होता आणि कुकरमध्ये गवारीची भाजी करून घेतली होती. आणि आत्ता वाजलेले आहेत 5:30 किंवा 5:30 की 6:30चं हे टायमिंग असावं. तर त्याच्या आतच मी स्वयंपाक संध्याकाळचा आटपून घेतला होता अंधार पडायच्या आधीच. आणि हे सगळे जे भांडे आहेत ना, तर आता घरात आम्ही 6 मेंबर्स आहोत आणि ताई आणि मुलं असे सगळे धरून 8-9 माणसं होतात. मग एखादं पाहुणा जर शेजारचा वाढला किंवा शेजारच्या मावशी वगैरे आल्या तर 10 मेंबर्स होतात. मग 10 मेंबर्स म्हटल्यानंतर जर साऊथ इंडियन पदार्थ म्हणजे उडीद वडे वगैरे करायचे असतील तर मग सांबार आला, चटणी आली, तर अशा ह्याच्यामुळं ना भरपूर असे भांडे पडतात. मग हे भांडे भरपूर होते घासायला, वाट्या म्हणा किंवा चमचे म्हणा उडीद वडे असल्यामुळे, आणि भांडे भरपूर साठले होते, त्याच्यामुळं कंटाळा पण थोडा आला होता सकाळपासून. तर थोडासा आराम केला. आराम केला म्हणजे बसून आहे ना व्हिडिओ सगळं एडिटिंग केलेलं आहे आणि व्हिडिओ अपलोड करणं हेच काम माझं चालू होतं. आणि मग त्यानंतरचं हे काम आहे. भांडे वगैरे सगळे पटपट आधी घासून घेतले, कंटा सगळा स्वच्छ केला, एका बाजूला भात घातला, एका बाजूला गवारी केली आणि लगेचच हे सगळे भांडे घासायला घेतले होते. झाडून लोटून घर स्वच्छ केलं आणि संध्याकाळचं हे जे काम आहे ना ते अगदी पटपट आवरलं होतं. म्हणजे ज्या दिवशी मला कंटाळा येतो ना त्या दिवशी काम मी आवर्जून पटपट आवरते आणि निवांत अशी बसते. तर हे मिक्सरची भांडी वगैरे सगळं तसंच राहिलं होतं. तर माझ्याकडे ना अशा पद्धतीची टोपली आहे, तुम्ही रात्रीसुद्धा पाहिली असाल, अशी पसरट अशी टोपली आहे. तर त्या टोपलीमध्ये ना बरेच असे भांडे बसतात आणि अंदाजही येत नाही की आपण एवढे भांडे घासलेले आहेत, कारण भांड्याचा ढीग तुम्ही पाहिला असाल ताईंनो, भरपूर अशी भांडी होती. दुपारी जेवणासाठी ना हरभऱ्याची भाजी केली होती. आपण जी उन्हाळ्यामध्ये थंडीमध्ये भाजी वाळवून ठेवतो हरभऱ्याची, ती हरभऱ्याची भाजी केली होती. भाकरी टाकला होता आणि भात होता. तर दुपारची सुद्धा जेवणं झाली होती आणि सकाळचा सुद्धा नाश्ता झाला होता. त्याचीच ही भांडी होती घासलेली, एवढी सगळी साठली होती, ती घासून घेतलेली आहेत संध्याकाळी. आणि ना मस्तपैकी गॅलरीमध्ये ना छान असं मोकळं वारं सुटतं, तर त्या वाऱ्यामध्ये ना असं मी हे टोपली ठेवून दिलेली आहे. आता वाऱ्याच्या जशी जशी वाऱ्याची झुळूक येईल ना तशी तशी ही भांडी सगळी वाळतील आणि आपण म्हणजे साबणाचा जो काही वास वगैरे राहिला असतील ना भांड्यांना, मोकळ्या वाऱ्यामध्ये भांडी ठेवलीत की तो सगळा वास पण जातो आणि भांडी पण वाळतात. तर इकडं बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, छान असं वारं सुटलेलं आहे आणि सूर्यास्त होत आलेला आहे. घरामध्ये आल्यानंतर बघा इकडे जरा फ्रेश झालेले आहे, कारण कंटाळले होते. चपचपून असं तेल लावलेलं आहे केसांना, आंबाडा घातलेला आहे, केस विंचरलेले आहेत, केसांमधला जो गुंता वगैरे आहे तो काढून पॅक असा आंबाडा घातलेला आहे, जेणेकरून केस वगैरे गळू नयेत आणि गरमही होत नाही केस वर बांधून ठेवले की. तर इकडे गवारी शिजलेली आहे का मी बघत होते, गवारी शिजलेली आहे, भात झालेला आहे आणि चहा मी इकडे एका बाजूला चहा ठेवलेला आहे आणि लगेचच दिवाबत्ती करून घेणार आहे.
तर इकडे दिवाबत्ती केल्यानंतर चहा गाळून घेणार आहे आणि निवांत बसून चहा पिणार आहे. तर इकडं ना चहा गाळल्यानंतर ते चहाचं भांडं होतं ना, ते सुद्धा मी घासून टाकलेलं आहे. तिन्ही सांजेला लक्ष्मी यायच्या वेळेला नको वाटतं कट्ट्यावर किंवा सिंकवर खरकटी भांडे असणं कधीही चांगलं नाही. कट्टा असा नेहमीच तिन्ही सांजेला स्वच्छ असावा. यावर ना आता मी डाळ भात म्हणजे वरण डाळ लावणार होते आणि गवारी केलेली आहे. थोडंसं शेंगदाण्याचा कूट गवारीला लावायचा राहिलेला आहे. तर आता ना थोडंसं नानकीट घेतलेलं आहे खायला, नानकटाई म्हणतात, कोणी नानकीट म्हणतं. आणि 2 कप चहा गाळून घेतलेला आहे. इकडे बघा दिवाबत्ती झालेली आहे आणि तुम्हाला मी सकाळीसुद्धा देवपूजा दाखवायची विसरले होते. दाराच्या चौकटीला मस्त अशी सुगंधित अगरबत्ती लावलेली आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, लक्ष्मीची वेळ झालेली आहे. चला तर ताईंनो, मग आता व्हिडिओचा इथेच करते एंड. पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.